ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
महात्मा फुले समता परिषद उत्तर जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब खारे, उत्तर जिल्हा महिला अध्यक्षा सीमा एकतपुरे, दक्षिण जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब भंडारे यांची कार्याध्यक्ष समीर भाऊ भुजबळ यांनी निवड केली. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद संस्थापक अध्यक्ष माननीय छगनरावजी भुजबळ, अन्न व नागरी पुरवठा मंत्री यांच्या नेतृत्वात माजी खासदार समीर भाऊ भुजबळ यांनी दक्षिण सोलापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून बापूसाहेब भंडारे, उत्तर सोलापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून आबासाहेब खारे, उत्तर सोलापूर जिल्हा महिला अध्यक्ष म्हणून सीमा एकतपुरे यांची निवड एकमतानं करण्यात आली. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या जिल्हा अध्यक्षपदासाठी बार्शी, माढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस तालुक्याचा समावेश असलेला उत्तर सोलापूर अध्यक्ष म्हणून आबासाहेब खारे यांची निवड करण्यात आली. याच जिल्ह्यासाठी सीमा एकतपुरे यांची महिला अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणी जिल्हाध्यक्ष यांनी तयार करून केंद्रीय कार्यकारिणीच्या सहमतीने थोड्या दिवसांनी निवड जाहीर करण्याची आहे. आज सकाळी सोलापूर शासकीय विश्रामगृहावर प्रथम शहर जिल्हा व नंतर दक्षिण सोलापूर जिल्हा आणि उत्तर सोलापूर जिल्ह्याची कार्यकर्ता कामाचा आढावा मीटिंग झाली. यामध्ये वरीलप्रमाणे पदाधिकारी यांची एकमतानं निवड करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकारी यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. मान्य समीरभाऊ भुजबळ आणि वरिष्ठ पदाधिकारी यांनी पुष्पगुच्छ देऊन पुढील कार्यास शुभेच्छा देऊन अभिनंदन केलंय. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये स्पर्धा जास्त असल्यामुळे निर्णय होऊ शकला नाही. वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन योग्य त्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात येईल, असं समीरभाऊ भुजबळ यांनी जाहीर केलं. विश्रामगृहावरच पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये समीरभाऊ भुजबळ यांनी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर दिलं आणि महात्मा फुले समता परिषदेची भूमिका विशद केली. या पत्रकार परिषदेला कार्याध्यक्ष बापूसाहेब भुजबळ, उपाध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे, सरचिटणीस डॉक्टर स्नेहा सोनकाटे, सरचिटणीस समाधान जेजूरकर, प्रदेश प्रवक्ते नागेश गवळी, विभागीय अध्यक्ष अंबादास गारुडकर, कार्यालयीन सरचिटणीस रवी सोनवणे, नाशिक इरफान शेख, सोलापूर माजी जिल्हा परिषद सदस्य प्रदेश प्रवक्ते नागेश गवळी, विभागीय अध्यक्ष अंबादास गारुडकर, कार्यालयीन सरचिटणीस रवी सोनवणे, नाशिक इरफान शेख, सोलापूर माजी जिल्हा परिषद सदस्य हरिभाऊ गावंढरे, पंढरपूर इत्यादी मान्यवरांसह शेकडो समता सैनिक उपस्थित होते. सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी सर्व पदाधिकारी, समता सैनिक, पत्रकारांचे आभार मानले. सर्व समता सैनिकांनी समीरभाऊ भुजबळ आणि त्यांच्याबरोबर आलेल्या शिष्टमंडळाचा निवड समितीचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. जय भारत, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान, जय ओबीसी. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे.
त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. बातमी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा.
चांगलं झालं, योग्य वेळेत झालंय. कारण काय विषय आहे की आतापर्यंत आपण असा आढावा किंवा अशा पद्धतीचं कामकाजाचं मूल्यमापन किंवा मोजमाप होत नव्हतं. प्रथमच या गोष्टी होत्या त्या त्याच्याबद्दल आम्हाला म्हणजे सगळ्यांच्या मनात एक मनस्वी आनंद झालाय की अशा पद्धतीनं काम केलं तर अडचण नाही. कारण आता तुम्ही बघितलं सगळे विषय शॉर्ट वेळेत एवढे लोक उत्स्फूर्तपणे येते, जे एवढे लोक
त्याला उत्तर सोलापूर तालुका, दक्षिण सोलापूर तालुका असंच म्हणतात.
उत्तर दक्षिण
उत्तर दक्षिण बरोबर, तहसील दोन तालुके.
तालुके वेगवेगळे आहेत, वेगवेगळे तालुके.
सर, सोलापूर जिल्ह्यात आलेला आहात, आढावा बैठक घेतलेली आहे. नेमकं काय बैठकीत समोर आले, कशा पद्धतीने राज्यभरातली स्थिती आहे समता परिषदेची?
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही ह्या आढावा बैठकाचं सत्र जे आहे गेल्या दोन आठवड्यापासून आमचं सुरू आहे. विदर्भाचा दौरा आमचा पूर्ण झाला, मराठवाड्याचा दौरा पूर्ण झाला आणि आता पश्चिम महाराष्ट्राच्या आम्ही दौऱ्यावर आहोत. कालच जे आहे नगरचा दौरा केला, त्याच्यानंतर आज सोलापूर आहे, नंतर कोल्हापूर आणि उद्या सातारा असा हा आमचा दौरा आहे. संघटना मजबूत करणं, संघटनेचे पदाधिकारी जे नवीन आहेत त्यांना मार्गदर्शन करणं, जे जुने आहेत त्यांना जे आहे नवीन जुन्यांचा जो आहे एक एकत्रितपणा करून जे आहे चांगल्या रीतीने काम करून संघटना कशी वाढवावी आणि संघटना मजबूत कशी करावी ह्या दृष्टीचं मार्गदर्शन आम्ही या निमित्ताने त्यांना करत आहोत. काही ठिकाणी तालुका अध्यक्षांची नेमणुका झालेल्या नाही आहेत, त्या तालुका अध्यक्षांची नेमणूक करायची असेल, काही ठिकाणी जे आहे जिल्हाध्यक्षांचा जे काही काही ठिकाणी बदल केलेला आहे त्यांच्या नियुक्त्या करणं किंवा त्यांच्या संदर्भातली काय तिकडच्या लोकांची भूमिका आहे ती जाणून घेण्याचं काम जे आहे आमच्या ह्या आढावा बैठकीमध्ये आम्ही केलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातही तसंच हा एक आढावा बैठक आम्ही जी आहे आज आपण पार पाडली. त्याच्यामध्ये जिल्ह्याचं जे आहे संदर्भामध्ये महिलांचं जे आहे अध्यक्षपद जे आहे त्यामध्ये जे आहे माढा उत्तर जे आहे मा, माढा जो भाग आहे त्याच्यामध्ये करमाळा, माळशिरस, माढा, बार्शी, सांगोला आणि पंढरपूर यासाठी जे आहे सीमाताई एकतपुरे यांची महिला अध्यक्ष म्हणून आम्ही निवड केलेली आहे. त्याचबरोबर महात्मा फुले समता परिषदेच्या अध्यक्ष म्हणून माढा ह्या भागासाठी आबासाहेब खो खारे यांची जी आहे आम्ही निवड केलेली आहे. ते सुद्धा मा करमाळा, माळशिरस, माढा, बार्शी, सांगोला, पंढरपूर. सोलापूर दक्षिण ज्यामध्ये अक्कलकोट, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर तालुका, दक्षिण सोलापूर तालुका यामध्ये जे आहे बापूजी भंडारे यांची आम्ही नेमणूक जी आहे आज आम्ही इथे जाहीर केलेली आहे. या पद्धतीतून जे आहे येणाऱ्या काळामध्ये तालुका अध्यक्षांची जबाबदारी त्यांना नेमणुकीची आम्ही दिलेली आहे. त्याच्यानंतर जे आहे त्यांची कार्यकारिणी बनवायचं काम त्यांना आम्ही दिलेलं आहे. अशा पद्धतीने जे आहे सोलापूर जिल्ह्याचं संघटन मजबूत करण्याच्या संदर्भामधली जी काही भूमिका जी आहे आम्ही त्यांच्यावर सोपवलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे ती जबाबदारी ते अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडतील अशी आम्ही अपेक्षा करतो. त्याचबरोबर सोलापूर शहरामध्ये सुद्धा बैठक झालेली आहे. विविध मतांतर त्याच्यामध्ये आलेले आहे. त्या संदर्भातली जी भूमिका जी आहे आम्ही सर्वजण मिळून आदरणीय भुजबळ साहेबांना सांगणार आहोत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली नंतर आम्ही त्या संदर्भातला आम्ही निर्णय घेऊ. खरं म्हणजे गेल्या दीड दोन वर्षापासून आपण बघितलं असेल की महात्मा फुले समता परिषदेचे अनेक आंदोलनं, मेळावे वगैरे मोठ्या प्रमाणात झाली. स्थापनेपासून जे आहे मोठमोठे अख्ख्या भारतभर आपण मेळावे घेतले, परंतु गेल्या दीड दोन वर्षामध्ये जे आहे आपण बघितलं असेल की ओबीसीवर मोठ्या प्रमाणावर एक प्रकारचा अन्याय होताना आम्ही जेव्हा बघत होतो तेव्हा आम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरण्याचा पर्याय नव्हता आणि आम्ही तेव्हा मग मेळावे घेतले. संघटन जे आहे एकत्रितरित्या आणून सर्व समाजाला बरोबर घेऊन जाहीर मेळावे करून जे आहे अन्यायाला जे आहे वाचा फोडण्याचं काम आम्ही केलं. त्याचबरोबर आता येणाऱ्या काळामध्ये जातनिहाय जे आहे जनगणना होणार आहे. दोन हजार नऊला खासदार या नात्याने जे आहे हा मुद्दा मी संसदेमध्ये मांडला होता. तिकडे सुद्धा अनेक वेळा जे आहे संसद बंद पाडण्याचं काम जे आहे आम्ही तिथे केलं. आदरणीय मुंडे साहेब असतील किंवा लालू प्रसाद यादव, मुलायमसिंग यादव, शरद यादव किंवा वीरप्पा मोईली जे आहे, सर्व पक्षातले जे आहे प्रमुख नेते मंडळी यांना एकत्रित करून जे आहे जातनिहाय जनगणनेची मी मागणी केली होती. त्यावेळेस ती मागणी जी आहे मान्य झाली, परंतु नंतर सत्ता बदल झाला आणि त्याच्यानंतर तो रिपोर्ट काही आला नाही. परंतु आता आदरणीय मोदी साहेबांनी जे आहे पुन्हा एकदा ही जातनिहाय जनगणना करण्याचं जे आहे घोषित केलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जातनिहाय जनगणना होणार आहे. त्यासाठी लोकांमध्ये जे आहे ते त्याच्या संदर्भामध्ये जात गणनेच्या संदर्भामध्ये भूमिका मांडणं, त्यांना ती समजावून सांगणं आणि ती व्यवस्थितरित्या पार पाडणं ही जबाबदारी सुद्धा समता परिषदेच्या वतीने जी आहे सर्व कार्यकर्त्यांनी घ्यायची आणि त्यासाठी संघटन जे आहे खाली गावापर्यंत पोहोचलं पाहिजे.
त्यासाठी आम्ही जे आहे ह्या आढावा बैठकीच्या निमित्ताने नवीन लोकांची जे आहे नियुक्ती सुद्धा केलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपल्याला महात्मा फुले समता परिषदेचं एक मोठं जाळं जे आहे विस्तारलेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. ह्याच ह्या आढावा बैठकीच्या संदर्भामधलं आमचं नियोजन आहे. धन्यवाद.
सर, आपण आज जाती जनगणनेचा उल्लेख करताय. मराठा समाजातल्या अनेकांना आता प्रमाणपत्र मिळालेले आहेत. लोक काही लोक ओबीसी म्हणून देखील त्यांची नोंद करू शकतात. आपली काय भूमिका असणार आहे अशा पद्धतीनं जर नोंद केल्या गेल्या?
असं आहे की मराठा समाजाच्या संदर्भामधली जी आता नव्याने ही भूमिका आलेली आहे, पूर्वीची जी काही विदर्भ म्हणा किंवा कोकणातला भाग म्हणा, त्या ठिकाणी जे आहे कुणबी समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि तो ओरिजिनल ओबीसी म्हणून जो आहे त्याची जी आहे गणना केली जाते. परंतु मधल्या काळामध्ये जे आहे अशी मागणी केली गेली किंवा सरसकट जे आहे मराठा समाजाला ओबीसी मध्ये घ्यायला पाहिजे. तर त्यावेळेस जे आहे जे आंदोलन छेडलं गेलं त्याच्यानंतर जे आहे आदरणीय भुजबळ साहेबांनी सुद्धा त्यांनी बाजू मांडली. निश्चित साहेब भुजबळ साहेबांनी तर सर्व पक्षीय लोकांनी ती बाजू मांडली की बाबा मराठा समाजाला हे वेगळं आरक्षण दिलं गेलं पाहिजे, ओबीसी मध्ये त्याला समाविष्ट करण्यात येऊ नये. कारण ओबीसी मध्ये जे आहे आधीच जे आहे साडेतीनशे चारशे जाती जे आहे त्याच्यामध्ये आहे आणि त्यामुळे जे आहे ते आरक्षण आधीच जे आहे सत्तावीस टक्के आणि सत्तावीस टक्के मध्ये खरं ओबीसींना जे आहे एकोणीस टक्के मिळतं, बाकीचं जे आहे विजे एन टी वगैरे इतर घटकांना ते मिळतं. त्याच्यामुळे मराठा समाजाला हे वेगळं आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याच्या विधेयक राज्य शासनाचं एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा पारित झालेलं आहे आणि त्या तिन्ही वेळा भुजबळ साहेबांनी जे आहे त्याचं समर्थन केलेलं आहे. आणि आता सुद्धा जे आहे ते आरक्षण जे आहे विधिमंडळात पारित होऊन जे आहे आरक्षण आता लागू केलेलं आहे. त्याचबरोबर केंद्र शासनाने ई डब्ल्यू एस हे आरक्षण सुद्धा लागू केलेलं आहे. त्या सर्वांमध्ये जे आहे मराठा समाजाच्या बांधवांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि भाग घेत आहे. आणि असं असताना जे आहे पुन्हा एकदा अशी मागणी करणं की मराठा समाजाला ओबीसी मध्ये आणणं ही अत्यंत चुकीची मागणी आहे. आणि त्यामुळे जे आहे अनेक वेळा जे आहे आता जे काही आंदोलन झाले त्यावेळेस आम्ही जे आहे त्याचा मुकाबला करत आलेलो आहे आणि त्यांची समजूत सुद्धा काढण्याचं काम जे आहे जाहीर सभेच्या माध्यमातून भुजबळ साहेबांनी केलेलं आहे.
एकोणतीस ऑगस्टला मोर्चा होत आहे मुंबईमध्ये.
हो, आता असं आहे की आता लोकशाही आपण कोणाला काही थांबू शकत नाही, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करत राहतील. राज्य शासन योग्य तो निर्णय त्या संदर्भात घेतील.
पण मग या पुढच्या कालावधीमध्ये जसं जरांगे पाटील म्हणतात की ओबीसी कुणबी तर पाहिजेच पाहिजे, मात्र ज्या पद्धतीने नातेवाईकांना सुद्धा ते द्यावं अशी मागणी त्यांची, तर ती कितपत योग्य आहे, ग्राह्य आहे? आणि तत्कालीन जे ओबीसीचं आरक्षण किंवा कुठलंही आरक्षण घेतात त्याच्यामध्ये त्यांना ही जी जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती लागू आहे का?
तेव्हा जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली आहे की बाबा मराठा समाजाला जे आहे ओबीसीमध्ये घ्यायचं म्हणजे ते कुणबी सर्टिफिकेट देऊन घ्यायचं, तर त्या संदर्भामध्ये मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या ही आम्ही भूमिका घेतलेली आहे, राज्य शासनाने घेतली, ती लागू सुद्धा केलेली आहे.
हम्म.
आता राहिला प्रश्न की बाबा ते नातेवाईकांना घ्या वगैरे, त्या संदर्भातला तो जी आर काढायचा सुद्धा प्रयत्न झाला, परंतु तो जी आर जो आहे तो फक्त एक मराठा समाजासाठी निघू शकत नाही, तर बाकीच्या समाजासाठी पण, म्हणजे तो बौद्ध समाजासाठी पण निघाल होतो, मग तो आदिवासींमध्ये पण तो लागू होतो. मग जर तसं जर झालं तर मग सगळीकडे जे आहे फार मोठा वाद जो आहे निर्माण होऊ शकतो, कारण का तो जी आर जो आहे आम्ही वाचलेला आहे, तर त्याच्यामध्ये जे म्हटलेलं आहे की इतर सुद्धा आलेलं आहे, मग त्या घटकांमध्ये जर असं काही जर झालं तर फार मोठा विद्रोह निर्माण होतो.
म्हणून ती मागणी ग्राह्य म्हणजे ती मागणी हम्म.
नाही, चुकीची मागणी आहे ती. आणि अनेक वर्ष जे आहे त्या संदर्भामधली भूमिका राज्य शासनाने कितीतरी त्याच्यावर जी आर निघालेले आहे, त्याच्यावर क्लॅरिफिकेशन सुद्धा निघाले आहे. आता परत पुन्हा नव्याने असं काढून जो आहे त्या त्याच्यामध्ये वाद निर्माण करण्याचं काही कारण नाही.
ते लक्ष्मण हाके ज्या पद्धतीने भूमिका मांडतायत, कुठेतरी मराठा विरुद्ध ओबीसी असा एक वाद राज्यामध्ये पाहायला मिळतोय. खरं तर हा आरक्षणाचा विषय होता, तो आता जातीवरती आणि वैयक्तिक मतभेदांमध्ये झाल्याचं पाहायला मिळतं. कुठेतरी पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्राला ही गोष्ट त्या अर्थाने त्याला छेद देणारी आहे.
आता मी मगाशी म्हटलं पाहिजे लोकशाही आता आपण कोणा कोणा थांबवू शकत नाही आपण, परंतु सगळ्यांनी या संयमाची भूमिका घ्यायला पाहिजे. हा, जे चुकीचं असेल त्याचा विरोध करायला पाहिजे, परंतु काही कारणास्तव कुठचंही कारण काढायचं आणि आंदोलन करायचं आणि कुठेतरी दिशाभूल होईल असं कुणी करू नये असंच आमचं म्हणणं आहे.
लक्ष्मण हाके सातत्यानं अजित पवारांना टार्गेट करताना पाहायला मिळतात, विशेषतः या सरकारमध्ये, नव्याने सरकार ज्यावेळेस आलंय त्याच्यामध्ये. तर अजित पवार आपल्या पक्षाचे प्रमुख नेते आहेत.
बरोबर.
लक्ष्मण हाकेंना आपलं काय सांगणं असेल?
नाही, आमचं त्यांना हेच म्हणणं आहे की बाबा आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा आता मंत्रिमंडळामध्ये आहेत आणि त्यांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत त्या संदर्भामध्ये भुजबळ साहेबांनी आधीच भूमिका जी आहे मंत्रिमंडळामध्ये मांडलेली आहे आणि तो निधीच्या संदर्भामधला जो विषय आहे तो निधी जो आहे तो वेळोवेळी जे आहे महाज्योतीला देण्याचं काम जे आहे आदरणीय भुजबळ साहेबांनी अजितदादा यांच्यापुढे मांडला आणि तो मंजूरही झालेला आहे. आणि कधी कधी काय एवढ्या गोष्टी आहेत, प्रत्येक महाज्योती असेल, सारथी आहे, बार्टी आहे, या सगळ्या याच्यामध्ये कुठे ना कुठे त्रुटी हे राहतच असतात, परंतु त्याची वेगवेगळ्या माध्यमातून त्याची पूर्तता करण्याचं कामही सुरू असतं.
मग फक्त एकच गोष्ट कुठेतरी पकडायची आणि नंतर त्याच्यावर जे आहे आंदोलन छेडायचं हे बरोबर नाही.
ते कुठेतरी ओबीसीच्या नावाखाली कुठेतरी कोणतरी फायदा उचलणार, लक्ष्मण हाके जे आहेत ते त्याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करतात का? त्यांना काही राजकीय महत्वाकांक्षा आहेत का?
तर मगाशी काही लोकशाही आता कोण काय करायला, आता प्रत्येकाचं आम्ही तोंड तर बंद नाही करू शकत ना. त्यांनाही सम समजून घ्यायला पाहिजे की कुठे करायचं आणि कुठे नाही करायचं. आता हे लेंगे साहेब पण हे करतातच ना आंदोलन, पण त्यांना माहिती आहे कुठे करायचं आणि कुठे नाही करायचं, कुठच्या विषयावर धरून करायचं. तर त्या पद्धतीने आता त्या आता ते आमचे नवनाथ वाघमारे ते पण आंदोलन करतायत, परंतु आपला मुख्य प्रश्न पुढे भरकटून जाऊ नये ह्या संदर्भातली त्यांना जे आहे लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
ते भरकटल्यात असं वाटतंय लक्ष्मण हाके?
नाही, तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तर तुम्हाला फार त्यांचं तुम्हाला हाकेंबद्दल
नाही, कारण ते बऱ्याचदा असं होत आहे की ते ओबीसी म्हणून ते लीडर, मी ओबीसीचं लिडरशिप करतोय असं ते सांगता आहेत, मात्र त्यांचा त्यांची भूमिका जी आहे ते एका व्यक्तीवर किंवा एका ह्याच्यावर,
हो अनेक लोक ओबीसीचे ओबीसीचे लिडरशिप करणारे खूप लोक आहेत.
सर, तुम्ही समता परिषदेबद्दल विचारा प्रश्न, वैयक्तिक नको.
पण ते अजित अजित पवारांवरतीच स्पेसिफिक ते फोकस करतायत ना.
नाही, पण तुम्हाला फार प्रेम आहे का त्यांच्याबद्दल?
प्रेम नाही, पण ज्या पद्धतीनं
नाही, पण लक्ष्मण लक्ष्मण हाके
ठीक आहे, अहो लोकशाही आहे, ते त्यांच्या पद्धतीने काय करायचे ते करू शकतात.
राज्यामध्ये
मी तोंड बंद करू शकत नाही. पुढे
पण ते ज्या पद्धतीने अजेंडा राबवत आहे तो एक वेगळ्याच पद्धती.
त्यांना जाऊन विचारा.
पुढे बोला, दुसरा प्रश्न.
आता एवढं बोलल्याच्या नंतर पण तेच तेच विचारतात.
तुम्हाला काय विचारायचं कोणाला?
चला, ठीक आहे.
चला, धन्यवाद.
Thank you, thank you, thank you, thank you.
Non क्रिमिनलची मर्यादा आठ लाखाहून पंधरा लाख करण्याचा जो निर्णय झाला होता, त्याची अंमलबजावणी अजून काही झालेली दिसत नाही, त्याबद्दल.
बघू, माहिती घेतो, मला काय चला.
माहिती घेऊन सांगतो.